ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
बालकाच्या गळ्यातील सोन्याचे बदाम चोरणारी महिला गजाआड, मिरज पोलिसांची तत्पर कारवाई, महिला जयसिंगपूरची. मिरज शहरातील शास्त्री चौक येथील आठवडा बाजारात गर्दीचा फायदा घेत 3 वर्षाच्या बालकाच्या गळ्यातील सोन्याचे बदाम चोरीला गेलं. मुलाच्या पालकांनी तातडीने मिरज शहर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली. या घटनेची गंभीर दखल घेत पोलीस निरीक्षक किरण रासकर यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे प्रकटीकरण शाखेने तपास सुरू केला.
शास्त्री रोड परिसरात पोलिसांनी तपास सुरू केला असता देवस्थानी बीट मोर्चाचे कर्मचारी सचिन येवले आणि दत्तात्रेय राणे यांना एका महिलेच्या हालचाली संशयास्पद वाटल्या. त्यांनी तिला ताब्यात घेतलं. सदर महिलेची ओळख आशाबाई प्रकाश हातागळे, वय वर्ष 55, राहणार संभाजीनगर, जयसिंगपूर, तालुका हातकणंगले, जिल्हा कोल्हापूर अशी झाली. तिची महिला अंमलदाराकडून झडती घेतली असता तिच्याकडे चोरी केलेला 1 ग्रॅम वजनाचा अंदाजे 7,000 रुपयांचा सोन्याची बदाम आढळून आलं. आशाबाई हाताळगे हिने गर्दीचा गैरफायदा घेत मुलाच्या गळ्यातील दागिना चोरल्याचं निष्पन्न झालं असून तिच्यावर पुढील कारवाई मिरज शहर पोलीस करत आहेत. MAHANKARYA NEWSसाठी आदिमाने, मिरज.